राज्यात सध्या 29 महानगरपालिकेच्या निवडणुका पार पडल्या. या 29 महानगरपालिकेवर आता कोणाचा महापौर बसणार यासाठी विविध महानगरपालिकांमध्ये अनेक तर्कवितर्क लावले जात असताना 30 जानेवारी रोजी महापौर पदासाठी उमेदवारी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख होती. त्यात राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्त्व असलेल्या ठाणे, कल्याण डोंबिवली त्याचप्रमाणे उल्हासनगर महानगरपालिकेत महिला महापौरांची निवड करण्यात आली आहे. विशेष म्हणजे 29 महानगरपालिकांमध्ये अत्यंत महत्त्व असलेल्या मुंबई, पुणे त्याचप्रमाणे नागपूर आणि नाशिक या 4 शहरांमध्ये महिला महापौरांसाठी आरक्षण जाहीर झाले आहे. त्यामुळे या शहरांना भविष्यात महिला नेतृत्व प्राप्त होणार आहे. या आरक्षणामुळे आता या प्रमुख शहरांच्या विकास आणि धोरणात्मक निर्णयांची सूत्रे ही महिलांच्या हाती राहणार आहे. त्यामुळे आता महाराष्ट्रात महिला राज पाहायला मिळणार आहे. त्यामुळे आता कोणत्या महानगरपालिकेमध्ये महिला राज असणार आहे हे आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. नमस्कार, मी धनश्री पाठारी, आपण पाहतात NavaRashtra डिजिटल. राज्यातील महापौर पदासाठी आरक्षणाचे हे पाऊल समान संधीच्या दृष्टीने महत्त्वाचे ठरते. संपूर्ण महाराष्ट्रात या आरक्षणानंतर एकूण 15 महिला महापौर होणार आहेत. त्यामुळे राज्यातील शहरांच्या प्रशासनात महिलांचा सहभाग वाढेल आणि निर्णय प्रक्रियेत त्यांच्या दृष्टिकोनाला अधिक प्राधान्य दिले जाईल. एकूणच पाहायला गेलं तर महानगरपालिकेच्या सत्ता स्थापनेचा काही भागातील सस्पेन्स आता संपला असून 30 जानेवारी रोजी इतर कोणीही उमेदवारी अर्ज दाखल न केल्याने महापौर आणि उपमहापौरपदी सामंजस्याने महायुतीने बिनविरोध निवड केली आहे. एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा ठाणे महानगरपालिकेवर महापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या नगरसेविका शर्मिला पिंपोळकर गायकवाड यांचे नाव जाहीर करण्यात आले आहे. तर उपमहापौर पदासाठी भाजपच्या कृष्णा पाटील यांची निवड करण्यात आली आहे. दोन्ही नावांची घोषणा महापौर दालनात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत करण्यात आली. ठाण्याच्या राजकारणात ही निवड महत्त्वाची ठरते, कारण येत्या 5 वर्षांत शहराला 4 महापौर आणि 4 उपमहापौर मिळणार आहेत.
शर्मिला पिंपळकर यांचे महापौर पद आणि कृष्णा पाटील यांचे उपमहापौर पद 1.25 वर्षांसाठी असणार आहे. यानंतर शहरातील नवीन नगरसेवकांना संधी दिली जाणार असून या बदलामुळे ठाण्याच्या महापालिकेतील नेतृत्व आणि धोरणात्मक निर्णयांवर विविध पक्षांचा प्रभाव दिसून येईल. ही रणनीती शहरातील राजकीय संतुलन राखण्यासाठी आणि नेतृत्वात नव्या चेहऱ्यांना संधी देण्यासाठी आखली गेली आहे. तर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौर पदाचा निकाल देखील आता स्पष्ट झाला आहे. महापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या हर्षाली थविल चौधरी यांनी शुक्रवारी अर्ज भरला आहे. त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भाजपचे राहुल दामले यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. या निवडणुकीत विशेष म्हणजे मनसेने महायुतीला पाठिंबा दिला, ज्यामुळे या निवडणुकीत बिनविरोध विजेता निर्माण झाला आहे. महापौर आणि उपमहापौर पदासाठी अर्ज दाखल करण्याचा 30 जानेवारी रोजी शेवटचा दिवस होता. मात्र दोन्ही पदांसाठी प्रत्येकी एकाच उमेदवाराचे अर्ज दाखल झाल्याने या महत्त्वाच्या पदांवरील निवडणुकीचा निकाल जवळपास हा निश्चित झाला आहे. त्यामुळे येत्या 3 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या विशेष सर्वसाधारण सभेतील निवडणूक प्रक्रिया ही केवळ एक औपचारिकता ठरणार आहे. या निवडणुकीचा निकाल कल्याण डोंबिवलीच्या राजकारणासाठी महत्त्वाचा ठरणार आहे, कारण महापौर आणि उपमहापौर पदांवर नेतृत्व ठरवल्यानंतर शहरातील प्रशासन आणि विकास धोरणांवर या पक्षांचा प्रभाव दिसून येईल. दरम्यान उल्हासनगर महानगरपालिका महापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाकडून अश्विनी निकम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. तर उपमहापौर पदासाठी भाजपकडून अमर लुंड यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी त्यांच्यासोबत खासदार श्रीकांत शिंदेंची देखील उपस्थिती होती. केंद्रात एनडीएचे सरकार आणि राज्यात महायुतीचे सरकार आहे. उल्हासनगरात महायुतीचे सरकार बसले पाहिजे ही प्रत्येक कार्यकर्त्यांची इच्छा होती, असे श्रीकांत शिंदे यांनी सांगितले. तसेच उल्हासनगरमध्ये विरोध करायला विरोधक सुद्धा शिल्लक नाहीत, असं देखील श्रीकांत शिंदे यांनी सांगितले आहे. ठाणे, कल्याण डोंबिवली, उल्हासनगर या महानगरपालिकेच्या राजकारणात एक मोठी उलथापालथ झाल्याचे आपल्याला पाहायला मिळाले. एकूणच पाहता राज्यातील महानगरपालिका राजकारणात हा काळ अत्यंत निर्णायक ठरत आहे. एका बाजूला महिला आरक्षणामुळे महाराष्ट्रात महिलांना संधी मिळत असताना दुसऱ्या बाजूला महायुतीने अनेक महानगरपालिकांमध्ये आपले वर्चस्व सिद्ध केले आहे. अकोला, ठाणे, उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवली सारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये सत्ता समीकरणे स्पष्ट झाली असून विरोधकांचे आव्हान कमकुवत झाल्याचे चित्र दिसत आहे.
महापौर आणि उपमहापौर पदांवर नेतृत्व ठरवल्यानंतर येत्या काळात शहरांचा विकास, प्रशासन आणि धोरणात्मक निर्णय कोणत्या दिशेने जाणार हेही स्पष्ट होणार आहे. महिला नेतृत्व, बदलती सत्ता समीकरणे आणि महायुतीची वाढती ताकद या सगळ्यांमुळे राज्यातील शहरी राजकारण आता नव्या पर्वात प्रवेश करत असल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. त्यामुळे आता आगामी काळात या शहरांत महिला राज पाहायला मिळणार आहे. तसेच राज्याच्या उपमुख्यमंत्री पदासाठी देखील आज पहिल्या महिला उपमुख्यमंत्री विराजमान होणार आहेत. आता या महिला राज शहरात कोणता बदल घडवून आणतात हे पाहणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. या विषयावर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर संसदीय शब्दांत आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आमच्या NavaRashtraला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.